वेलची पावडरसुद्धा वापरू शकता तुम्ही. कॅम्फर पावडरचा स्मेल तर खूप सुंदर येतो, खूप छान येतो आणि कपड्यांचासुद्धा स्मेल खूप छान येतो. हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला एक छानसा व्हिडिओ दाखवणार आहे जो की आपण आपले कपडे छोट्याशा कपाटामध्ये कसे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो किंवा आपल्याकडे कपाट जरी नसेल तरी पण आपण एकदम छोट्याशा साईजच्या कपाटामध्ये आपली रेग्युलर ड्रेसेस किंवा मग पार्टीवेअर ड्रेसेस, जे कोणते ड्रेसेस आपल्याकडे अवेलेबल आहेत ते ड्रेसेस आपण छोट्याशा कपाटामध्ये कसे ठेवू शकतो हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि मी कसे व्यवस्थित ते ठेवलेले आहेत आणि मी ते व्यवस्थित घेतानासुद्धा म्हणजे जेव्हा ड्रेस आपण घालण्यासाठी घेतो तेव्हा ते कपाटातून काढतानासुद्धा मी कोणत्या पद्धतीने काढते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून बाकीची जी कपडे आहेत ना ती पण विस्कटत नाही. तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करते. त्याच्या अगोदर जर कोणी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. तर चला क्विकली आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी तुम्हाला पहिल्यांदा मी माझं छोटंसं कपाट दाखवते. एकदम छोटंसं आहे, म्हणजे जे डेली वेअर असतील, म्हणजे मी जे ब्लॉगमध्ये कपडे वेअर करते ना तेच कपडे मी त्या कपाटामध्ये ठेवते आणि तेच कपाट मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय, डॅन टडान, हे माझं कपाट आहे. इतकंसं छोटंसं कपाट आहे आणि तुम्ही विचार करू शकताय की ह्या कपाटामध्ये मी किती कपडे ऑर्गनाईज केलेले आहेत किंवा किती कपडे व्यवस्थित ठेवलेले आहेत, तर तेच आज मी तुम्हाला दाखवते. चला तर मग क्विकली आपण स्टार्ट करूया. तर हे माझं छोटंसं कपाट आणि आता मी हे ओपन करते. तर हे कपाट असं ओपन केलेलं आहे मी. इतकंच छोटंसं आहे, फक्त तीन कप्प्यांचं कपाट आहे. डेली वेअरचे फक्त माझेच कपडे मी ह्याच्यामध्ये ठेवते आणि तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. छोट्याशा कपाटामध्ये आपण कसे कपडे ठेवू शकतो. तर ह्या छोट्याशा कपाटाला तीन सेक्शन आहेत आणि तीनही सेक्शनमध्ये मी व्यवस्थित ऑर्गनाईज कपडे ठेवलेले आहेत. तर आता सर्वात अगोदर मी वरच्या कप्प्यापासून स्टार्ट करते. तर इथं पाहू शकताय तुम्ही, हे या सगळ्या माझ्या लेगिन्स आहेत आणि ह्या सगळ्या लेगिन्स मी रोल करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आहे ना जागा पण व्यवस्थित मेंटेन होते आणि भरपूर साऱ्या लेगिन्स तिथे मावतात. त्याच्यामुळे मग मी अशा फोल्ड करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे अशा रोल कर रोल करून ठेवलेल्या आहेत. त्याच्याने काय होतं की जागा पण कमी लागते आणि भरपूर साऱ्या लेगिन्स बसल्या जातात. तर तुम्ही पाहू शकताय जवळजवळ मी दहा लेगिन्स तिथे बसवलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा पाच लेगिन्स तिथे बसू शकतात इतकी जागा आहे. आणि त्याच्याच शेजारी मी टॉप ठेवलेले आहेत, जे टॉप मी ह्या लेगिन्सवरती वापरते. तर हे सगळे ते टॉप्स आहेत, तुम्ही पाहू शकताय ह्या पिंक कलरपासून हे सगळे टॉप्स आहेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्याकडे टॉप्स आहेत, पण ते जास्त डेली वेअरसाठी मी यूज करते, त्याच्यामुळे ते काही मी कपाटामध्ये जास्त ठेवलेले नाहीत, ते बाहेर बाजूला ठेवलेले आहेत. तर इतके जास्त जे मला आवडीचे आहेत, माझे फेवरेट आहेत ना, तर तेच ठेवलेले आहेत. सगळ्यात जास्त फेवरेट माझा हा ब्राऊन कलरवाला आहे आणि हा एक असा ग्रीन कलरवाला आहे, त्याच्या खाली आहे तो, आणि हा पिंक कलरवाला आहे. हे दोन टॉप आहेत ना, हा आणि हा, तर ते दोन टॉप आहे ना खूप खूप आवडतात मला आणि मी जास्त त्यांना वेअर नाही करत आहे, कारण ठेवलेत मी जपून ते. तर असे हे माझे टॉप्स आहेत लेगिन्सवरचे. आणि इकडे पाहू शकताय, इकडे सगळ्या कुर्तीज ठेवलेल्या आहेत, ज्या ट्राउझर पॅन्ट असतात ना, तर त्या कुर्ती आणि ट्राउझर ठेवलेल्या आहेत. तर हे तीन सेट आहेत कुर्ती आणि ट्राउझरचे, आणि तिथे एक वन पीस ठेवलेला आहे डेली वेअरचा, कारण तो मी डेली वेअरसाठी रोज वेअर करत असते, त्याच्यामुळे तिथेच ठेवलेला आहे. पटकन लगेच काढता यावा, ठेवता यावा म्हणून मग मी ह्या सेक्शनला सगळे टॉप आणि लेगिन्स आणि जे कुर्तीज आहेत ते ठेवलेले आहेत. तर आता दुसऱ्या सेक्शनला आपण जाऊया. तर आता दुसऱ्या सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकताय इकडच्या साईडला मी सगळे वन पीस ठेवलेले आहेत आणि हे सगळे वन पीस आहेत ना मी माझ्या ब्लॉग्समध्ये वापरलेले आहेत. काही जे दोन तीन आहेत ते फक्त वापरलेले नाही आहेत, ते पण तुम्हाला अपकमिंग ब्लॉगमध्ये नक्की दिसेल, कारण मी भरपूर साऱ्या ब्लॉग्समध्ये ना हे वन पीस वेअर केलेले आहेत आणि ह्याची लिंकसुद्धा मी माझ्या चॅनलवरती म्हणजे जे व्हिडिओ केलेले आहेत वन पीसचे त्याची लिंकसुद्धा मी दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता त्या व्हिडिओखाली. आणि हे असे माझे सगळे वन पीस आहेत आणि हे खूप फेवरेट आहेत माझे, तर मी हे असे घडी घालून ठेवलेले आहेत. ह्याला रोल केलेलं नाही आहे, कारण काढताना घा आणि ठेवताना पुन्हा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी अशाच घड्या करून ठेवलेल्या आहेत. आणि मी नंतर तुम्हाला सांगणार पण आहे की जेव्हा आपण टॉप काढतो त्यावेळेस बाकीचे कपडे विस्कटली जातात ना, तर ती विस्कटली जाऊ नये त्यासाठी काय करायचं हे पण मी तुम्हाला नंतर सांगते. तर इथं मधल्या सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकताय हा डेनिमचा वन पीस आहे.
ह्याच वन पीसमधला हा एक वन पीस आहे, तर इथे मी ठेवलेला आहे. आणि हे सगळे जीन्सवरचे टी शर्ट्स आहेत, भरपूर सारे आहेत अजून टी शर्ट्स, पण ते जास्त मी यूज करते डेली वेअरसाठी, म्हणून मग ते बाजूला ठेवलेले आहेत. आणि जे नवीन आहेत ते मी इथे ठेवलेले आहेत. ब्लॅक कलर आणि व्हाईट कलर आणि चॉकलेटी कलर आपल्याकडे असायलाच हवा आपले जे टी शर्ट्स असतात त्याच्यामध्ये, कारण आहे ना कोणत्याही जीन्सवरती मॅच करता येतात आणि छान दिसतात आपल्याला. स्कर्ट वगैरे आपण घालत असेल ना त्याच्यावरती सुद्धा मॅच करतात, त्याच्यामुळे मग मी तसेच टी शर्ट घेतलेले आहेत. आणि इथे थोडीशी जागा होती म्हणून मग ह्या माझ्या हँड पर्स आहेत. तर ह्या माझ्या अशा माझ्याकडे ना भरपूर साऱ्या हँड पर्स आहेत, तर जर तुम्हाला कोणाला बघायचं असेल कलेक्शन तर मी नक्की दाखवेल, पण ह्या दोन माझ्या खूप फेवरेट आहेत, त्याच्यामुळे मग मी इथेच ठेवते. जेव्हा कधी मी बाहेर जाते तेव्हा मग मी ह्या घेऊन जात असते. तर इकडे पाहू शकताय तुम्ही, इकडे सगळ्या जीन्स आहेत आणि हे जॅकेट आहे, डेनिमचं जॅकेट आहे. मला खूप आवडतं जेव्हा कधी बाहेर जाताना उन्हात किंवा मग थंडीचं घालायला पण बरं पडतं आणि जेव्हा कधी आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही ना त्यावेळेस आपण हे डेनिमचं जॅकेटसुद्धा घालू शकतो. तर इथं ब्ल्यू कलरची जीन्स, ब्लॅक कलरच्या जीन्स, ग्रीन कलरची, इथं स्किन कलरची जीन्स असं ठेवलेलं आहे मी. आणि ह्या सेकंड कप्प्यामध्ये एवढी सारी कपडे मावलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय किती सारी कपडे एवढ्याशा कपाटामध्ये मी ठेवलेले आहेत. तर आता तिसऱ्या कप्प्याकडे आपण जाऊया. तर तिसऱ्या कप्प्यामध्ये सगळे हे स्कर्टचं कलेक्शन आहे. तर फक्त खालच्या साईडला हा जो वन पीस आहे ना ऑरेंज कलरचा म्हणजे आंबा कलरचा, तर तो मम्मीने शिवून दिलेला आहे. तर मी एका व्लॉग्समध्ये घातला होता फ्रीजची क्लिनिंग करताना, त्या व्लॉग्समध्ये तुम्हाला दिसला असेल हा वन पीस. खूप सुंदर आहे, खूप छान शिवते ती वन पीस, फ्रॉक, लहान मुलींच्या फ्रॉक्स खूप छान छान आणि ब्लाऊज तर खूप छान शिवते. तर तिनेच मला शिवून दिलेला आहे. आणि हे सगळे स्कर्ट आहेत माझे, एक दोन तीन चार चारच स्कर्ट आहेत माझ्याकडे, जास्तीचे नाही आहेत. आणि हे इकडं असं मी कलेक्शन केलेलं आहे, असे ठेवलेले आहेत कारण सतत घालायला लागतात हे, त्याच्यामुळे मग मी इथं स्कर्ट ठेवलेला आहे. आणि हा स्कर्ट मी ऑनलाईन घेतलेला आहे, हा स्कर्ट अजून मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे. खूप सुंदर स्कर्ट आहे हा आणि नक्कीच तुम्हाला एखाद्या ब्लॉग्समध्ये दिसेलच. आणि हा मी डेली वेअरसाठी वापरते, हा पण व्हाईट कलरचा खूप छान आहे. आणि हा ब्राऊन कलरचा स्कर्ट आहे, हा पण तुम्हाला अपकमिंग ब्लॉगमध्ये नक्की दिसेल की हा पण मी घातलेला तुम्हाला दिसेल. तर आता ह्यामधल्या सेक्शनमध्ये मी सगळ्या माझ्या ज्या ओढण्या आहेत, म्हणजे आपण ओढणी घेतो ना ड्रेसवरती, कधी कधी कम्फर्टेबल नाही वाटलं की मी ओढणी घेते, पण मी कम्फर्टेबल असते असंही वन पीसमध्ये आणि लेगिन्स टॉपमध्ये, पण तरीसुद्धा जरी कधी गावाला गेल्यानंतर कम्फर्टेबल नाही वाटलं ना तर मी ओढण्या ठेवलेल्या आहेत. जवळजवळ माझ्याकडे चार पाच ओढण्या आहेत आणि स्टॉल आहे.
तर एक स्टॉल आहे, सध्याच मी रिसेंटली परचेस केलेला आहे, खूप सुंदर आहे, कॉटनचा आहे, तो मी दाखवते तुम्हाला. तर इथं मी एक हँकी ठेवलेला आहे आणि वरती दोन हँकी असतात, कारण जेव्हा मी स्किन केअर करते त्यावेळेस मला हँकी लागतात आणि हे खूप सॉफ्ट क्वालिटीचे हँकी आहेत. आणि हे मी डीमार्टमधून घेतलेले आहे. डीमार्टमध्ये खरंच खूप खूप आपल्याला रिजनेबल रेटमध्ये सगळं मिळतं, त्याच्यामुळे मला डीमार्टच्या वस्तू खूप आवडतात. आणि डीमार्टमध्ये किराणा वगैरे सुद्धा खूप छान प्रकारे मिळतो. आणि जर तुम्हाला डीमार्ट खरेदी आपण खूप करतो ना, डीमार्ट खरेदी कशी कमी करायची याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये, तशा प्रकारचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. तर हा एक कॉटनचा स्टॉल आहे, हा खूप सुंदर आहे, ह्याचा कपडा देखील खूप सुंदर आहे, खूप सॉफ्ट आहे हा. आणि हा व्हाईट आणि पिंक कलरचे असे त्याच्यावरती फ्लावर आहेत, खूप सुंदर आहे. तर हा स्टॉल घेतलेला आहे कारण उन्हाळ्याचं छान आणि चांगलं वाटतं व्हाईट कलरचा स्कार्फ बांधल्यामुळे, कारण सूर्याचे जे किरण आहेत ते व्हाईट कलर शोषून घेतो असं म्हणतात आणि चेहऱ्याला आपल्या काहीच प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे मग मी असं व्हाईट कलरचा स्कार्फ घेतलेला आहे. तर इकडे ह्या दोन मी बकेट्स ठेवलेल्या आहेत, छोट्या छोट्या साईजच्या आहेत, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये मी माझे इनरवेअर वगैरे किंवा जे काही थोडेसे जीन्सवरचे टॉप्स वगैरे आहेत ते पण मी ठेवलेले आहेत, ते पण दाखवते मी तुम्हाला. तर अशा ह्या दोन बकेट्स आहे, मोठ्या साईजच्या आहेत, खूप सुंदर आहेत ह्या बकेट्स, मला खूप आवडल्या होत्या, त्याच्यामुळे मग मी घेतल्या होत्या कपाटामध्ये ठेवण्यासाठी, कारण खूप सारे कपडे ऑर्गनाईज होतात आणि छान कपडे राहतात पण, आणि आपल्याला व्यवस्थित काढता आणि ठेवतासुद्धा येतात, त्याच्यामुळे मग मग अशा बास्केट्स वापरायला मला खूप आवडतं. तर मी ह्या बास्केट्समध्ये दाखवते काय आहे. तर ह्याच्यामध्ये सगळे टी शर्ट वगैरे ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता हे सगळे टी शर्ट्स आहेत जीन्सवरचे, आणि इथे पण मी ठेवलेले आहेत, काही इथे ठेवलेले आहेत आणि काही वरती पण आहेत. आणि ह्या ह्या दुसऱ्या बकेट्समध्ये मी सगळ्या माझ्या इनरवेअर्स ठेवलेल्या आहेत. तर असं मी बकेट्समध्ये ठेवते जेणेकरून व्यवस्थित आपल्याला काढता येतं आणि ठेवता येते, पटकन आपण असं उचलू शकतो. आणि खालच्या साईडचे पण टी शर्ट किंवा काही टॉप्स ठेवलेले असतील ते आपण काढू ठेवू शकतो. तर अशा प्रकारे मी असे कपडे ऑर्गनाईज करून ठेवते जेणेकरून मला पटकन सापडतील आणि व्यवस्थित पुन्हा त्या त्या जागेवरती ती कपडे ठेवता येतात. तर इथं खाली माझं एक श्रग आहे, तर रिसेंटलीच तो व्लॉग मी तुम्हाला दिलेला आहे. जे जेव्हा मी कोल्हापूरला गेले होते ना त्यावेळेस मी खूप सारी शॉपिंग केली होती आणि त्या शॉपिंगमधून मी हे एक श्रग घेतलं होतं, तर ते मी दाखवलेलं आहे तुम्हाला एका ब्लॉगमध्ये. कोल्हापूरवरून मी काय काय शॉपिंग केलेली आहे ती महाद्वार रोडवरून, तर तिथूनच घेतलं होतं. खूप छान आणि रिजनेबल रेटमध्ये मिळालं, फक्त अवघं शंभर रुपयामध्ये ते मला मिळालेलं आहे. आणि तुम्ही पाहिले माझ्या ब्लॉगमध्ये, खूप छान आहे, खूप छान दिसतं. ज्यांना स्लीवलेस घालायचं नसेल ना ते अशा प्रकारचे श्रग नक्की वापरू शकतात, किंवा मग अशा प्रकारचे जे डेनिम जॉकेट असतात ना ते पण वापरू शकतात. आणि हे अशा प्रकारे मी कपाट ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकताय इतक्या छोट्याशा कपाटामध्ये मी किती सारी कपडे व्यवस्थित ठेवलेली आहेत.
आणि आता मी शेवटची एक टीप देते तुम्हाला, कपडे व्यवस्थित काढताना आपण ती कशी काढायची. तर हा कपडा समजा आता ह्याच्या खालचा हा ड्रेस मला वन पीस मला काढायचा आहे, तर हा वन पीस काढताना आपण असं असं बाहेर न ओढता ह्या वरच्या वन पीसला थोडासा असा हात लावायचा असा, आणि दुसऱ्या हाताने मग असं बाहेर आपण ओढून घ्यायचं, म्हणजे खालचीही कपडे विस्कटत नाही आणि वरचाही ड्रेस खराब होत नाही. तर मी अशा प्रकारे कपडे काढते पण आणि ठेवते पण. तर अशा प्रकारे मी माझं कपाट छोटंसं नाजूकसं चिंटूसं कपाट मी ऑर्गनाईज केलेलं आहे. जर तुमच्याकडे मोठं कपाट नसेल, असं छोटंसं कपाट असेल तर अशा प्रकारे तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. आणि छानपैकी आपली कपडे पण कॅरी होतात आणि व्यवस्थित दिसतं, कुठेही असा गबाळेपणा वाटत नाही किंवा पसारा झाल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी अशा प्रकारे हे ठेवते. तर कसं वाटलं तुम्हाला हे माझं ऑर्गनायझेशन छोट्याशा कपाटामधलं आणि कसा वाटला व्हिडिओ हे पण मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, अजून एक टिप मला द्यायची आहे. आता तुम्ही म्हणता तू खूप सारी कपडे ह्या कपाटामध्ये ठेवलेले आहेत, वास वगैरे येत नाही का किंवा स्मेल वगैरे येत नाही का, तर मी त्यासाठी एक तुम्हाला टिप सांगते. तर मी आहे ना डांबर गोळ्या ठेवलेल्या आहेत, आता ते पाठीमागच्या साईडला आहे, मला सापडली तर मी दाखवते तुम्हाला, नाहीतर दुसऱ्या बॉक्समधली सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे असे नॅप्थोलिन बॉल्स मिळतात, तर हे बॉल्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. आणि मी काय करते, जेव्हा बॉल्स ठेवते त्यावेळेस ते बॉल्स संपल्यानंतर जे नेप्थॉलिन बॉल मी वापरते ना, तर ते संपल्यानंतर एक एक पुन्हा मी कपड्यामध्ये टाकत राहते. तर प्रत्येक कप्प्यामध्ये मी एक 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 हे नेप्थॉलिन बॉल टाकलेले आहेत. आणि तुम्ही पण हे नेप्थॉलिन बॉल वापरू शकता, कारण ह्याच्यामुळे काय होतं ना, झुरळ अजिबात होत नाही, कपड्याचा स्मेल पण खूप छान येतो आणि कपडे छान राहतात. आणि जर तुम्हाला हे नेप्थॉलिन बॉल वापरायचे नसतील, कुणाला ह्याचा स्मेल वगैरे आवडत नसेल, तर तुम्ही कॅम्फर पावडरसुद्धा वापरू शकता, वेलची पावडरसुद्धा वापरू शकता तुम्ही. कॅम्फर पावडरचा स्मेल तर खूप सुंदर येतो, खूप छान येतो आणि कपड्यांचासुद्धा स्मेल खूप छान येतो. आणि वेलची जर तुम्ही प्रत्येक कप्प्यामध्ये एक दोन किंवा दोन तीन वेलची अशा ठेवल्या ना, तर कपड्यांचा स्मेलसुद्धा छान येतो. किंवा मग तुम्ही सेंट वगैरे तुम्हाला आवडत असेल, परफ्यूम वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही मारून तुमचे कपडे व्यवस्थित छान कप्प्यामध्ये सेट करून ठेवू शकता. तर मी अशा प्रकारे नेप्थॉलिन बॉल ठेवते, वेलची ठेवते, कधी कधी कॅम्फर पावडरसुद्धा ठेवते. तर अशा प्रकारे मी माझे कपडे व्यवस्थित छान ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. आणि आज मी साडी वेअर केलेली आहे भरपूर दिवसातून, असं वाटलं की आज आपण साडी वेअर करूया, म्हणून मग मी साडी वेअर केलेली आहे. आणि हे इयरिंग्स पण घातलेले आहेत मी, मला खूप आवडतात हे. आणि कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? खूप म्हणजे ज्यांना ज्यांच्याकडे छोटंसं कपाट आहे पण कपडे ठेवायची कशी आणि कपडे ऑर्गनाईज करायचे कसे, जेणेकरून जागा पण वाचेल आणि कपडे पण भरपूर सारी कपाटामध्ये बसली जातील, तर मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईल, जेणेकरून मला समजेल की कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात किंवा कोण कोण माझे व्हिडिओ बघतंय, तर त्यांचं नाव मी माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय.